नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल की नारळातून अख्खं खोबरं कसं बाहेर काढायचं, पण त्या खोबऱ्याचं मोदक कसे बनवायचे तेच या व्हिडिओत मी आज शेअर करणार आहे. तर हे सर्व मोदक मला घेऊन जायचे होते माझ्या ऑफिसमेटसाठी आणि त्यासाठीच मी एवढा सारा प्रसाद बनवत होते. आणि संकष्टी पण होती, तर म्हटलं बाप्पासाठी पण प्रसाद होईल आणि ऑफिसमध्ये न्यायला पण होईल. आणि खरे सांगू का की नॉन महाराष्ट्रीयन लोक जे असतात ना, त्यांना आपल्या इकडचा महाराष्ट्रीयन प्रसाद, आपले महाराष्ट्रीयन जे रिच्युअल्स आहेत त्यांना ते खूप जास्त आवडतात आणि मला पण खूप जास्त आवडतं तुम्हाला दाखवायला. तर हे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला अगोदरच शेअर केलेली आहे, त्यामुळं तुम्ही जर तो मोदकाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मोदक कसे वाटले तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे बाप्पा मोदक.